हा विषय आवडला. म्हणतो की
आम्ही दोघीच जायचो ना मस्त.
नातेसंबंध मजबूत करणे आणि नवीन जबाबदाऱ्यांचे पालन करणे हा प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य अंग आहे.
आम्ही उठलं की आम्ही गायब होऊन जायचो,
आपल्या ग्रंथात कुटुंब हा समाजाचा पाया आहे. लग्नानंतर स्त्रीचे नवीन घर हे प्राथमिक निवासस्थान असते. कुटुंब एकत्र आणण्यात, नवीन घरात समृद्धी आणण्यात तिची महत्त्वाची भूमिका असते. पालकाच्या घरी जास्त वेळ घालवल्याने नवीन कुटुंबात समन्वय साधण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. चाणक्याच्या नीतीनुसार लग्नानंतर स्त्रीने आपल्या नवीन घरातील घरातील परंपरा, प्रथा, जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजे. दीर्घकाळ माहेरी राहिल्याने यामध्ये व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे नवीन नातेसंबंधात संतुलन राखण्यात अडचण येऊ शकते. जुन्या काळात स्त्रिया आपल्या पालकाच्या घरी जास्त वेळ घालवत असतील तर तो समाजात चर्चेचा विषय होत असे. याचा परिणाम केवळ स्त्रियावरच नाही तर कुटुंबाच्या प्रतिष्ठेवरही होऊ शकतो. असे परिस्थिती टाळली पाहिजे असे चाणक्य मानतो. आजच्या काळात जिथे महिलांना वैयक्तिक स्वातंत्र्य आणि करिअरला प्राधान्य दिले जाते, तिथे हे धोरण काळानुरूप बदलण्याची गरज आहे. चाणक्यच्या नीतीचा मुख्य संदेश आजही प्रासंगिक आहे, ज्यानुसार नातेसंबंध मजबूत करण्यासाठी नवीन घराला प्राधान्य दिले पाहिजे.
मग ऍपल होते तिथे एकशे पस्तीस रुपये किलो. ऍपल घेतले मग आम्ही एकशे पस्तीस पाच
चाणक्य नाती नीतीची ही कल्पना कुटुंब आणि समाजात संतुलन राखण्यावर आधारित आहे.
ते दोनशे रुपयाचे
आजच्या बदलत्या विचारसरणी आणि सामाजिक परिस्थितीत लवचिकता अंगीकारली पाहिजे.
ते आम्ही खाल्ले.
लग्नानंतर स्त्री तिच्या माहेरी किती दिवस राहते हे तिच्या वैयक्तिक परिस्थिती आणि आवडीनिवडीवर अवलंबू अवलंबून असते.
मग तिला दिला, त्या आंटीला दिला, तिथे आहे त्या आंटीला दिला.
असे असले तरी नातेसंबंध मजबूत करणे, नवीन जबाबदारी पालन करणे हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असावा, हा चाणक्याच्या उद्देशाचा सार आहे.
चार वाटले आणि जयाने खाल्ले.
चाणक्य म्हणतो की नातेसंबंध मजबूत करणे आणि नवीन जबाबदाऱ्या पालन करणे हा प्रत्येकाच्या जीवनाचा भाग असावा, हा या चाणक्याचा आशय आहे की लग्न झालेल्या मुलींनी माहेरी जास्त का थांबू नये.
फोन करायला मोबाईल काढू. तर मग आम्ही यायचो तर लेट व्हायचो. मग आम्ही आठ वाज आठ वाजायचे
जीवनाच्या विविध पैलूवर सखोल ज्ञान देते. यामध्ये कुटुंब, नातेसंबंध, समाज, वैयक्तिक जबाबदाऱ्या आणि म्हणून चाणक्य म्हणतो की विवाहानंतर महिलांनी दीर्घकाळ माहेरी राहणे कुटुंब अनुकूल मानले जात नसे. यामागे अनेक कारणं दिली आहेत, ती पाहून घेऊया. विषय आवडला म्हणून त्याची मी व्हिडिओ क्लिप करण्याचं ठरवलं, जेणेकरून ती संग्रही ठेवता येईल.